Ramkrishnahari मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडी एकत्र येणार की नाही हे चित्र येत्या 2-3 दिवसामध्ये स्पष्ट होणार आहे. कारण आता प्रत्येकाला वेळेची मर्यादा आहे, इलेक्शन जाहीर झालेलं आहे आणि आता आहे त्या मर्यादित वेळेमध्ये निर्णय घ्यावे लागणार आहेत. आणि याच निर्णयाचा भाग म्हणून शरदचंद्र पवार यांनी पहिला डाव टाकलेला आहे. मित्रांनो, राजकारण म्हटलं की डाव प्रतिडाव ह्या सगळ्या गोष्टी चालूच असतात. मित्रांनो, तुमच्या माहितीस्तव सांगतो की हा डाव टाकण्यामध्ये माननीय प्रकाश आंबेडकर साहेब सुद्धा तितकेच माहीर आहेत. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी कसलीही चिंता करण्याची काहीही गरज नाही. परंतु एकंदर हे चित्र मात्र स्पष्ट झालेलं आहे. वंचित बहुजन आघाडीला ज्या 4 जागा दिलेल्या आहेत त्यामध्ये फार फार तर अजून 2 जागा भेटतील असं एकंदर चित्र दिसत आहे. म्हणजे एकंदर 6 पेक्षा जास्त जागा वंचित बहुजन आघाडीला भेटणार नाही. आणि त्याला इशारा म्हणून त्यांनी काल जी राष्ट्रवादी काँग्रेसची पत्रकार परिषद झाली, जयंत पाटील होते, महबूब शेख होते आणि विशेष उपस्थिती होती पॅन्थर deepak kedar यांची. म्हणजे एक प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेसने, महाविकास आघाडीने माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना इशारा दिलेला आहे, जर तुम्ही आमच्यासोबत नाही आले, जर तुम्ही आहे तेवढ्या जाग्यावर किंवा अजून 1-2 एक्स्ट्रा जागेवर जर ॲडजस्टमेंट जर नाही केली तर आमच्याकडे तुम्हाला पर्याय आहे. म्हणजे हा राजकारणातला सगळ्यात मोठा डाव टाकण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीने अर्थात राष्ट्रवादी काँग्रेसने केलेला आहे. मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आणि शिवसेना यांना माहीत आहे, जर आपल्याला जिंकायचं असेल, जर आपल्याला महायुतीला हरवायचं असेल तर आपल्याला वंचित बहुजन आघाडीकडे जो वोट बँक आहे, खास करून माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना मानणारा जो मोठा वर्ग आहे, प्रत्येक वर्गामध्ये, प्रत्येक जात समूहामध्ये, प्रत्येक धर्मामध्ये, तो वर्ग जर आपल्याला आपलासा करायचा असेल, त्या वर्गाचं मतदान हवं आहे, त्याशिवाय आपला विजय होणार नाही. पण त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीला किती कमी जागा देता येतील याचं समीकरण महाविकास आघाडी मांडत आहे. म्हणजे जितकं ताणता येईल तितकं हे ताणण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु ते ताणताना तुटू न देण्याची खबरदारी सुद्धा घेताना दिसत आहेत. आता जसं महाविकास आघाडीचे नेते ताणत आहेत तितक्याच ताकदीने वंचित बहुजन आघाडी सुद्धा ताणत आहे. कारण वंचित बहुजन आघाडीला इतक्या दिवसांचा यांचा अनुभव आहे. हे लोक शेवटपर्यंत चर्चा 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 यामध्ये घोळवत ठेवतात आणि शेवटी असा काहीतरी निर्णय घेतात जो वंचित बहुजन आघाडीसाठी घातक असतो. आणि या अनुभवातून तापून सुलाखून निघालेलं नेतृत्व आहे तर माननीय प्रकाश आंबेडकर साहेब. आणि त्यामुळेच माननीय प्रकाश आंबेडकर साहेब सुद्धा जर उद्या महाविकास आघाडीसोबत जर नाही जाणं झालं जर आपलं आणि त्यांचं जर नाही जुळलं, जर आपल्याला स्वतंत्र लढावं लागलं तर इतर ओबीसींचा जो नवीन पक्ष आहे, इतर अजून जे छोटाले पक्ष आहेत यांच्यासोबत युती करून आणि प्रसंगी मनोज जरांगे पाटलांना जर सोबत घेता आलं, या सर्वांचा विचार माननीय प्रकाश आंबेडकर साहेब करत आहेत. म्हणजे mahavikas aaghadi जी कूटनीती वापरत आहे त्या कूटनीतीला अगदी स्ट्रॉंग पर्याय देण्याचं काम माननीय प्रकाश आंबेडकर साहेब जर महाविकास आघाडीसोबत जर नाही जुळलं तर देणार आहेत. मित्रांनो, आपण deepak kedar यांचं महाविकास आघाडीसोबत किंवा राष्ट्रवादी काँग्रेससोबत येण्याचं सुद्धा विश्लेषण करणार आहोत. त्या अगोदर 2 मिनिट त्याची पार्श्वभूमी लक्षात घ्या. आणि मित्रांनो, याची सर्वात मोठी पार्श्वभूमी ही आहे की वंचित बहुजन आघाडीला आता सोशल मीडियावर वेगवेगळ्या माध्यमावर टक्कर देण्याची वेळ आलेली आहे. तिथं आता प्रत्येकाने व्यक्त होणं गरजेचं आहे. जर वंचित बहुजन आघाडी आणि mahavikas aaghadi जर एकत्र आली तर स्वागत आहे, तो त्यांचा निर्णय आहे, आपण स्वागत करून त्यांना साथ देणं हे आपलं कर्तव्य आहे. परंतु जर तसं जर नाही झालं तर वंचित बहुजन आघाडीची सोशल मीडियाच्या माध्यमातून बदनामी करण्याचा खूप मोठा प्रयत्न होणार आहे. तसा तो सुरू झालेला आहे. वंचित बहुजन आघाडीकडे मतदान नाही, बाळासाहेब आंबेडकर किंवा माननीय प्रकाश आंबेडकर साहेब जर नाही आले तर काहीही फरक पडणार नाही. अशा वेगवेगळ्या कमेंट, अशा वेगवेगळ्या पोस्ट तुम्हाला सोशल मीडियावर दिसणार आहेत. अशा वेळी तुम्हाला सुद्धा तुमचा सोशल मीडिया ॲक्टिवेट करावा लागेल आणि तुमची बाजू तुम्हाला एकदम स्ट्रॉंग पद्धतीने मांडावी लागणार आहे. मित्रांनो, आता राजकारण हे जसं प्रत्यक्ष मैदानामध्ये झालेलं आहे तसं ते आता व्हर्च्युअल सुद्धा झालेलं आहे. प्रत्येक पातळीवर आपण कमी पडता कामा नये. व्हर्च्युअल जग हे जे आभासी जग आहे हे वाटतं तितकं सहज असलं तरी वाटतं तितकं सहज नाही. आणि या व्हर्च्युअल जगाला दुर्लक्ष करून सुद्धा चालणार नाही, कारण यामुळे लोकांच्या मनामध्ये समज गैरसमज पसरवण्यामध्ये खूप मोठी मदत होत असते. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष एखादा माणूस, उदाहरणार्थ माझ्यासारखा किंवा इतर कोणता माणूस ज्याला माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांविषयी सहानुभूती आहे, प्रेम आहे, अशांचं सुद्धा मत बदलण्याचं काम या सोशल मीडियाच्या माध्यमातून होत असतं. काही अशा पद्धतीच्या भावनिक पोस्ट टाकण्यात येतात, संविधानाच्या पोस्ट टाकण्यात येतात, जणू काय हेच आता संविधान वाचवणार आहेत. म्हणजे 60 वर्षात ज्यांची ज्या काँग्रेसची सत्ता होती त्यांनी जर 60 वर्षामध्ये जर संविधान लागू केलं असतं तर आज bhartiya janta party आज उभाच राहिली नसती. भारतीय जनता पार्टीचा जो विषमतावादी विचार आहे तो या देशामध्ये कदापि उभा राहिला नसता. किंवा 2.5 वर्ष उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, त्या 2.5 वर्षामध्ये तुम्ही संविधान वाचवण्यासाठी काय केलं?
किंवा त्याच्या अगोदर काँग्रेसची राष्ट्रवादीची सत्ता होती त्यावेळेस त्यांनी संविधान वाचवण्यासाठी काय केलं, हा मनुवाद संपवण्यासाठी काय केलं, ही विषमतावादी व्यवस्था संपवण्यासाठी काय केलं. मुख्यमंत्री अशोक चव्हाण भोंदू सत्य साईबाबाला वर्षा बंगल्यावर घेऊन जात होता, म्हणजे पाखंडाचा बाजार मांडत होता. ज्या धर्माचं पालन जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी करण्यास सांगितलेलं आहे, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, पाखंडाचं खंडन केल्याशिवाय धर्माचं पालन होणार नाही. आणि हे करताना जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे, तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊनी बाण फिरे. जर हे पाखंड संपवायचं असेल तर तुमचे शब्द हे तीक्ष्ण असायला पाहिजे. तर सौम्य बोलून, गारगार बोलून, प्रेमळ बोलून हे जमणार नाही. आणि मित्रांनो, माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचे शब्द या लोकांना का टोचतात? कारण माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचे शब्द हे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या अभंगाप्रमाणे तीक्ष्ण आहेत. आणि हे शब्दरूपी बाण ज्यावेळेस समोरच्याला टोचतात त्यावेळेस त्यांना ती जाण नसती. कारण या लोकांना समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय किंवा राज्यघटना हे काय अजून समजलेलंच नाही. यांना राज्यघटना आता का आठवत आहे यावर एक स्पेशल व्हिडिओ मी बनवणार आहे. यांना 60 वर्ष राज्यघटना आठवली नाही, यांना सत्ता असताना राज्यघटना आठवत नाही आणि विरोधी पक्षामध्ये गेल्यानंतर राज्यघटना का आठवते? परंतु आता मित्रांनो, इलेक्शन लागलेलं आहे, आपल्याला आहे त्या साधनानुसार, आहे त्या क्षमतेनुसार लढावं लागणार आहे. आणि अशामध्ये आता deepak kedar यांचा जो डाव महाविकास आघाडीने टाकलेला आहे त्याचं 2 मिनिटांमध्ये विश्लेषण करतो. मित्रांनो, deepak kedar यांची एंट्री झाल्यानंतर मी अनेक जणांच्या वंचित बहुजन आघाडीच्या अनेक कार्यकर्त्यांच्या निगेटिव्ह कॉमेंट पाहिल्या deepak kedar यांच्याबद्दल. मित्रांनो, माझं वैयक्तिक असं निरीक्षण आहे, मी माझं निरीक्षण कोणावरही लादत नाही. प्रत्येकाला आपलं निरीक्षण मांडण्याचा, अभिव्यक्ती करण्याचा अधिकार आहे आणि त्यानुसार मी माझं वैयक्तिक मत असं मांडत आहे की deepak kedar सुद्धा अत्यंत चांगलं व्यक्तिमत्व आहे. deepak kedar सुद्धा 100% समतावादी आहेत, आपल्या विचाराचे आहेत. त्यामुळे मित्रांनो, आपल्यातील जर कोणी पुढे जात असेल तर त्याला विरोध करू नये असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. मित्रांनो, प्रत्येक माणसाला जीवनामध्ये काही इच्छा आकांक्षा असतात आणि मित्रांनो, deepak kedar जर लोकसभेमध्ये गेले तर ते आपले प्रश्न मांडतील, 100% मांडतील. जरी ते कोणत्याही पक्षासोबत जरी असले किंवा महाविकास आघाडीसोबत जरी असले तरी सुद्धा ते आपले प्रश्न मांडण्याचं 100% काम करतील. आणि गेल्या सरशी deepak kedar यांना लोकसभेची एक जागा महाविकास आघाडीने सोडायला हवी हे माझं मत आहे. आणि दुसरं मित्रांनो की वंचित बहुजन आघाडीचा मतदार जो आहे तो पूर्णपणे वेगळा आहे आणि deepak kedar यांच्या जाण्याने वंचित बहुजन आघाडीच्या मतदानावर कसलाही काहीही काडीचाही फरक होणार नाही.
त्यामुळे शरद पवारांनी केवळ एक डाव म्हणून जर deepak kedar यांना घेतला असेल, वंचित बहुजन आघाडीला जर कोंडीत पकडण्याचा जर प्रयत्न केला असेल तर तो शरद पवारांचा किंवा महाविकास आघाडीचा खूप मोठा भ्रम ठरणार आहे. म्हणजे मित्रांनो, आपल्याला किंवा मी व स्वतः वैयक्तिक deepak kedar यांच्या जाण्याचं स्वागत करत आहे, परंतु deepak kedar यांना घेणं हा जर माननीय प्रकाश आंबेडकर साहेबावर टाकलेला जर डाव असेल तर तो डाव पूर्णपणे फेल जाणार आहे आणि महाविकास आघाडीचं अधपतन होणार आहे. जर वंचित बहुजन आघाडी आणि mahavikas aaghadi जर यांची युती झाली, आता किती जागा देणार किती घेणार हे ठरवणारे आपण नाहीत, हे ठरवणारे माननीय प्रकाश आंबेडकर साहेब आणि महाविकास आघाडीचे नेते आहेत. परंतु यांच्यात जर ठरलं तर ठीक आहे, यांच्यात जर ठरलं तर यांच्या 35 ते 40 जागा आरामशीर निवडून येणार आहेत आणि जर नाही ठरलं तर 10 ते 15 पेक्षा जास्त जागा येणार नाहीत. म्हणजे मला जे म्हणायचं आहे ते लक्षात घ्या, deepak kedar यांच्या येण्याचं स्वागत आहे, deepak kedar लोकसभेत जायला पाहिजेत ही माझी वैयक्तिक इच्छा आहे. परंतु deepak kedar यांचं येणं आणि mahavikas aaghadi किंवा वंचित बहुजन आघाडी म्हणजे deepak kedar यांचं येणं हा माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना टाकलेला डाव कधीही यशस्वी होणार नाही असं माझं म्हणणं आहे. कारण वंचित बहुजन आघाडीचा मतदार हा स्वतंत्र मतदार आहे आणि deepak kedar यांना मानणारा जो काही वर्ग आहे तो स्वतंत्र वर्ग आहे, हे महाविकास आघाडीने या निमित्ताने लक्षात घेणं गरजेचं आहे. परंतु मित्रांनो, आपला एखादा माणूस जर पुढे जात असेल, समतावादी माणूस जर पुढे जात असेल तर त्याला सुद्धा आपण विरोध करू नये. आणि खास करून तुमच्या माहितीस्तव सांगतो की काही जणांनी त्यांची तुलना ही केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेबांसोबत केली, परंतु माझं असं वैयक्तिक मत आहे की रामदासजी आठवले साहेब आणि deepak kedar यांच्यामध्ये भरपूर जमीन आसमानचा फरक आहे. मित्रांनो, तुमचं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.